या हरामखोर सरकारचं करायचं काय? या नालायक देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? अरे बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. या हरामखोर सरकारचं करायचं काय?
आपला भिडू,
बच्चू कडू, बच्चू कडू.
आपला भिडू. अरे कोण म्हणतं देत नाही, अरे कोण म्हणतं देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकऱ्याची कर्जमाफी शेतकऱ्याची कर्जमाफी, दिव्यांगाला सहा हजार पेन्शन
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
बच्चू भाऊसाठी मुंडनच काय तर आम्ही जीव द्यायला तयार आहोत बच्चू भाऊसाठी. आमच्या लाखाचा पोशिंदा आज जर अडचणीत असेल तर आम्हाला मुंडन करायला काय अडचण नाही. वेळ आली तर आम्ही जीव द्यायला तयार आहोत.
गेले सात दिवसापासून आमच्या दिव्यांगाचा आधार, ज्यांनी आम्हाला समाजामध्ये लाखो दिव्यांगाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी शासनाचे वेगवेगळे जार पारित केलं, सात दिवसापासून एकही अन्नाचा कण त्याच्या पोटात नाही. सरकारला, मायबाप सरकारला विनंती, आता तरी सरकार जागे व्हा. आमच्या थोड्याच वेळामध्ये प्रशासनाने आमची जर दखल नाही घेतली, आता आम्ही मुंडन करून शासनाचा निदर्शन करत आहे. पण आम्हाला वाईट वाटतंय, आमचा नेता गेले सात दिवसापासून अमरावतीतून संत गाडगे बाबाच्या पवित्र भूमीमध्ये अन्नाचा कण घेत नाही. सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्षाचे लोक पाठिंबा देते. अपंगाला पगार वाढ झालं पाहिजे म्हणून वेगवेगळे लोक विनंती करून त्या ठिकाणी पाठिंबा दिले. आमदार आले, खासदार आले, वेगवेगळ्या संघटना पाठिंबा दिल्या, परंतु सरकारला अजून जाग आला नाही. जर आमच्या बच्चूभाऊला जर काय झालं तर येणाऱ्या काळामध्ये मंत्रालयात नाही, जिथं बी मंत्री दिसतील तर प्रहार संघटना त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही. मायबाप सरकार बच्चूभाऊच्या मागण्या का त्यांच्या घरातल्या त्यांच्या मतदारसंघातल्या नाहीत. प्रत्येक गावातल्या अपंगासाठी असेल, शेतकऱ्यासाठी असेल, शेतमजुरासाठी असेल, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यासाठी असेल, मी सरकारला विनंती करतो, आम्ही एका दिव्यांग म्हणून या ठिकाणी मुंडन करतोय. थोड्या वेळानं आम्ही अर्ध अर्ध नग्न आंदोलन करणार आणि वेळ पडली तर धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालय ठिकाणी आम्ही या ठिकाणी सगळे उपोषण करणार, मुक्काम करणार, कलेक्टरचा ताबा घेणार कलेक्टर कार्यालयाचा. आमच्यावर कुठलाही गुन्हा दाखल झाला तर आम्ही मागे हटणार नाही. जय प्रहार, बच्चूभाऊ तुम आगे बढ़ो.
या आंदोलनाचं सकाळपासून आम्ही आज अन्नत्याग करत आहोत, जलत्याग करत आहोत. त्याचं पुढचं पाऊल म्हणून आम्ही आज एक मुंडन आंदोलन केलेलं आहे. तरी शासनाने थोड्या वेळात जर आमची दखल नाही घेतली तर आम्ही थोड्या वेळात अर्धनग्न आंदोलन करणार आहोत. आणि त्या देखील त्या उपर जरी देखील त्यांनी जर आमची दखल नाही घेतली तर कलेक्टर ऑफिसला, जिल्हाधिकारी ऑफिसमध्ये आम्ही मुक्काम आंदोलन करणार आहोत. उद्या तर जर आमचं चक्का आंदोलन, चक्काजाम आंदोलन असणारच आहे, पण आज आम्ही कलेक्टर साहेबांच्या, जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयात मुक्काम करून आम्ही उद्या चक्काजाम आंदोलन करणार आहोत. याची सरकारनं इशारा घ्यावा आमचा.
पाठिंबा मराठा.
मी माशाला दाखवलं, मग बघ म्हणलं, म्हणलं कसं दिसतंय हे, काय काय दिसतंय बघ
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे.
कसं दिसतंय ते.
माननीय बच्चू भाऊ कडू साहेब आगे बढ़ो, मयूर काकडे साहब तुम आगे बढ़ो. प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा.
मागील सात दिवसापासून सुरू असलेल्या आमचे कैवारी शेतकऱ्याचे नेते यांचं उपोषण अन्नत्याग चालू होतं. त्या आंदोलनाला सरकारनं लेखी स्वरूपात पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये लवकरच समिती गठीत करून त्या समितीमध्ये बच्चूभाऊंना घ्यायचं आश्वासन त्या पत्रात दिलेलं आहे. तसेच दिव्यांगाच्या मानधनवाढीसाठी येणाऱ्या लेखी पुरवणीत त्याची मागणी करणार आहेत, दिव्यांगाचं अनुदान वाढवणार आहेत. ही एक आमच्यासाठी बच्चूभाऊंच्या आंदोलनासाठी एक चांगली आनंदाची बातमी आहे. आणि बच्चूभाऊच्या या सात दिवसाच्या लढ्यासाठी काल त्यांना रक्ताच्या उलट्या आल्या होत्या, या कुठेतरी कष्टाचं फळ म्हणून आज या आंदोलनाला यश आलेलं आहे. आदरणीय बावनकुळे साहेबांनी काल दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आज लेखी पत्र आदरणीय बच्चूभाऊ यांना प्राप्त झालेलं आहे. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही हे आंदोलन इथे थांबवायचा विचार करत आहोत. आणि लवकरच जिल्हाधिकारी महोदया आम्हाला त्या स्वरूपाचं पत्र आम्हाला घेऊन येणार आहेत. ते पत्र घेऊन आल्यानंतर आम्ही हे आंदोलन स्थगित करणार आहोत.